Power of Holy Spirit Trust Chairman Bishop Doctor Ajit D. Aiwale. This trust helps needy people, the poor smart students, widows, and also this trust conducts Bible training for pastors and servants at Chipri, Jaisingpur, District Kolhapur, State Maharashtra, India. To help needy and training classes are to be started at other places of this training center. In this way, useful works are done by society. But if anyone to help with this, please contact or WhatsApp on these numbers nine eight nine zero nine seven nine one nine one and nine seven six three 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 seven zero zero. Thank you.
ज्या व्यक्ती तुम्ही आमच्या पुढे सादर करता त्यांनी आपली विद्या व भक्तियुक्त आचरण याकडून देवाचे गौरव व त्याच्या मंडळीची उन्नती व्हावी म्हणून आपली धर्मसेवा उचित रीतीने करण्यात यावे याबद्दल तुम्ही जबाबदारी बाळगा. ईश्वराचे गौरव वाढावे आणि त्याच्या लोकांची आध्यात्मिक उन्नती व्हावी म्हणून ईश्वराची सेवा करण्यास हे पद व आचार्यांची सेवा करण्यास तुमच्या अंतःकरणात पवित्र आत्म्याने प्रेरणा केली आहे असा तुमचा विश्वास आहे काय? आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या इच्छेप्रमाणे आणि भारतातील मंडळीच्या प्रस्थापित नियमाप्रमाणे मंडळीच्या धर्मसेवेसाठी तुम्हाला खरोखर पाचारण झाले आहे असे तुम्हाला वाटते काय? येशू ख्रिस्तावरील विश्वासाकडून युगानुयुगाचे तारण मिळवण्याकरिता ज्या सिद्धांत विषयक शिक्षणाची आवश्यकता आहे ते सर्व पवित्र शास्त्रात आहे अशी तुमची खात्री आहे काय?
ख्रिस्ताच्या शिक्षणाप्रमाणे आपल्या व आपल्या कुटुंबाच्या आचरणास वळण लाव-, लावावे आणि तुम्ही स्वतः व त्यांनाही ख्रिस्ताच्या कळपास होईल तितका चांगला कित्ता व्हावे म्हणून तुम्ही सर्व प्रकारे प्रयत्न कराल काय? ईश्वराच्या मंडळीत पाळकाने जे पद व कार्य तुमच्यावर सोपवले जात आहे त्या पदासंबंधी सेवा करण्यास पवित्र आत्म्याचा स्वीकार करा. पित्याच्या आणि पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने, आमेन. पवित्र पवित्र सेनाधीश परमेश्वरा, आज आम्ही संजय यांना तुमच्या हातामध्ये देतो आणि आजपासून तुमच्या राज्याच्या वाढीसाठी, देवाचं राज्य स्थापण्याचा साठी त्यांना तुमच्या हातामध्ये समर्पित करतो. बिशपाने स्वतः सनद दिल्यास ईश्वराच्या मंडळीत शुभवर्तमान वाचण्याचा व त्यावर उपदेश करण्याचा अधिकार तुम्हास आजपासून दिलेला आहे. स्त्री पुरुषाला परमेश्वराची आलेले आहे. तर आपण बघतो की देव आहे जो त्याच्या कार्यासाठी व्यक्तीमध्ये फरक करतो. बायबल संबंधी भूमिका दर्शवितात की पुरुष आणि स्त्रियांना सेवा करण्यासाठी बोलावले जाते. सेवा करण्यासाठी परमेश्वर बोलवतो, पण माणूस बोलवत नाही. परमेश्वर ही सेवा करण्यासाठी निवड करतो. त्याची वैयक्तिक वैशिष्ट्ये किंवा सामाजिक स्थिती विचारात न घेता, म्हणजे त्याच्या वैयक्तिक काय बाबा, तिचे वैशिष्ट्य काय किंवा तो का आहे, तर त्याची निवड परमेश्वराची निवड असती, ती परमेश्वर त्या दृष्टीने काम करत असतो. आपण उदाहरणादाखल बघितलं तर दावीद हा मेंढपाळाचा मुलगा होता, परंतु त्याला परमेश्वराने निवडले आणि त्याच्याकडून मोठं काम परमेश्वराने करून घेतले. आणि त्याच प्रकारे म-, मरिया मग्दालिया सामाजिक बहिष्कृत सारख्या व्यक्तीला देवाच्या योजनेत महत्वपूर्ण भूमिका आपल्याला पवित्र शास्त्रामध्ये तिच्याकडून झालेली आपल्याला पाहायला मिळते.
यावर असे सूचित होते की शारीरिक किंवा सामाजिक वैशिष्ट्ये ऐवजी दैवी निवड, देवाची निवड, आध्यात्मिक चारित्र्य आणि वचनबद्धता याबद्दल समन्वय अधिक आहे. बायबलमध्ये आध्यात्मिक मैलाचा दगड म्हणून समन्वय प्रक्रियेचे चित्रण केले जात जाते. त्यामध्ये अनेकदा प्रार्थना, हात ठेवणे आणि आशीर्वाद दिला जातो. प्रार्थना आणि आशीर्वाद हा आपल्याला पवित्र शास्त्रामध्ये याचे महत्त्व आपल्याला अधोरेखित झालेले पाहायला मिळते. ख्रिश्चन संप्रदायामध्ये अनेक पद्धती आहेत, भिन्न असल्या तरी एकत्रित करणारा पैलू म्हणजे प्रार्थना आणि आशीर्वाद. म्हणजे अनेक पंथ आहेत, अनेक आपण पाहतो की अनेक डिनॉमिनेशन आहेत, परंतु त्याच्यामधील एक मुख्य गोष्ट म्हणजे प्रार्थना आणि आशीर्वाद यांचा समावेश आहे. देवाकडून अधिकार आणि आध्यात्मिक भेटीचे प्रतीक प्रेषितांचे कृत्ये पुस्तक पुस्तकामध्ये जेव्हा सात पुरुषांना मेजाची सेवा करण्यासाठी बोलवण्यात आले तेव्हा त्यांच्या डोसक्या डोक्यावर हात ठेवण्यात आला. मेजाची सेवा करताना आपण बघतो प्रेषितांच्या कृत्यामध्ये त्यांच्या डोक्यावर हात ठेवून प्रार्थना करण्यात आली. ही प्रथा नव्हती मौलिकता, पण एक खोल आध्यात्मिक संबंध दर्शविते, सूचित करते दैवी अधिकार, देवाचा अधिकार आपल्याला यामधून दिसून येतो. आणि जबाबदारी. दीक्षाविधीचे आयोजन बायबलनुसार केले जाते. बायबलच्या अनुसार बायबलमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण आत्ता दीक्षाविधी आपण केलेला आहे, तो आपल्याला बायबलमधून आपल्याला आपण तो शिकलेला आहे आणि त्या पद्धतीने आपण आत्ता दीक्षाविधीचा विधी केलेला आहे. आध्यात्मिक सेवा नेतृत्व नियुक्त केलेल्यांना देवाच्या वचनाचा प्रसार करणे, संस्कारांची देवाच्या वचनाची संस्कारांची सेवा चर्च समुदायाला आध्यात्मिक मार्गदर्शन आणि समर्थन प्रदान करते. म्हणजे आध्यात्मिक मार्गदर्शन म्हणजे बायबलचं मार्गदर्शन आपण चा अधिकार करण्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. मार्गदर्शन आणि समर्थन प्रदान करणे यासारखी कर्तव्ये सोपवली जातात. दीक्षा हा एक पवित्र सोहळा आहे. दीक्षा हा पवित्र सोहळा आहे. या दीक्षाविधीमध्ये आपल्याला परत येशू ख्रिस्त हा स्वतः उपस्थित आहे, जो वैयक्तिक आध्यात्मिक प्रवासातील एक मैलाचा दगड असा आहे.
दीक्षेसंबंधी बायबल काय सांगते? बायबलमध्ये सेवकाच्या नेमणुकीच्या पवित्रतेचे स्पष्टपणे वर्णन केलेले आहे. हे सुचवते की निवडलेले पुरुष आणि स्त्रिया यांच्या दैवी निवडीद्वारे ते इतरांची सेवा करू शकतात किंवा इतरांची सेवा करण्याचा अधिकार त्यांना देवाकडून प्राप्त होतो. त्यांना सेवा करायची आहे. सेवक, त्यांना आपण सेवक असे म्हणतो. त्यांनी इतरांची सेवा संपूर्ण जीवन समर्पितपणे करण्याची आहे. जे आज आपण जे आपण दीक्षा दिलेली आहे ती दीक्षा संजय यांनी पूर्ण आयुष्यभर करायची आहे. त्यांनी आज आपलं जीवन परमेश्वराला समर्पित केलेलं आहे. हा संस्कार प्रेषित काळापासून सतत केला जात आहे. त्याला शास्त्रवचनाचा आधार आहे. ते प्राप्तकर्त्याला एक पात्र प्रदान करते, ते त्याच्याकडे त्याच्याकडे आयुष्यभर राहते. म्हणजे त्यांच्याकडे हे जे पात्र आपल्याला पद आहे जे परमेश्वराने दिले, त्यांच्या जोपर्यंत ते जगामध्ये आहे तोपर्यंत त्यांना ते प्राप्त झालेले आपल्याला पाहायला मिळते. नियुक्त केलेल्यानेच प्रशासन केले पाहिजे. ते तारणदायी देवाचा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत, अधिकाधिक मंडळांपर्यंत, अधिकाधिक समाजापर्यंत तारणदायी तारणदायी संदेशाचं काम संजय यांना आजपासून करायचं आहे. आशीर्वादात आपल्याला उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये अध्याय अठ्ठेचाळीस वचन चौदा, यज्ञात लेवी अध्याय चार वचन चार. हात ठेवण्याच्या कृतीचा मूळ अर्थ प्रायश्चित्ताच्या दिवशी लेवी अध्याय सोळा वचन एकवीस. नुनाचा मुलगा यहोशवा याच्या डोक्यावर मोशेने हात ठेवला. ही यहोशवाची दीक्षा जुन्या करारामधून आपल्याला पाहायला मिळते. नव्या करारातून दीक्षा प्रेषितांची कृत्ये अध्याय आठ वचन सतरा ते एकवीस. विश्वासणाऱ्या ख्रिस्ताने संजय तुला निवडलेले आहे पण तुझी नेमणूक केलेली आहे. हे कशासाठी केलेले आहे की संजय तू लक्षात घे, तू जाऊन फळ द्यावे, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने तू सुवार्तेची घोषणा करावी. दोन तीमथ्य अध्याय दोन वचन पंधरा. अत्यंत प्रामाणिकपणे सेवेत विश्वासू व सांगणारा, देवाच्या दृष्टीत नीट व्यवहार करणारा असा पापाच्या सर्व प्रकारांपासून संजय तुला जाणीवपूर्वक दूर आजपासून राहावे लागणार आहे.
तुम्ही स्वतःला शुद्ध करावयास पाहिजे. देवाच्या गौरवासाठी स्वतःला वेगळे केले पाहिजे. तुमचे आचरण नीतीचे व विश्वसनीय असायला पाहिजे. कोणत्याही पापामध्ये सहभागी होऊ देऊ नका. स्वतःला शुद्ध ठेवा. एक तीमथ्य पाच बावीस. प्रभूच्या वचनाप्रमाणे चालून देवाच्या वचनाचे शिक्षण उत्तम प्रकारे देण्याचा प्रयत्न कर. पवित्र जीवन जगणे तुम तुम्ही इतरांच्या समोर आदर्श असे असले पाहिजे. देवाला सर्व काही माहीत आहे. प्रेषितांचे कृत्ये अध्याय चौदा वचन तेवीस. प्रभूच्या सेवेमध्ये आवेशी व तत्पर तुम्हाला असायला पाहिजे. प्रभूच्या लोकांवरील प्रीतीमुळे प्रभूच्या इच्छेप्रमाणे करण्यास तुम्हाला स्वतःला पाहून घेतले पाहिजे. प्रेषितांचे कृत्ये सहा वचन तीन. तुम्हाला आजपासून प्रभूच्या चरणाजवळ बसून प्रार्थना करणे गरजेचे आहे. हे तुमचे प्रमुख काम आहे. तुमचे प्रमुख काम काय आहे की लोकांच्या तारणासाठी त्यांच्या दैनंदिन जीवनामधील जे काही त्यांचे गरजा आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला प्रार्थना ही सर्वात मोठी गोष्ट आज परमेश्वराने तुम्हाला दिलेली आहे. आणि तुम्ही त्या प्रार्थनेमध्ये आपला जो काही परमेश्वराची संबंध आहे, वैयक्तिक नातेसंबंध आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वाढ केली पाहिजे. एक तीमथ्य पहिला अध्याय व वचन बारा. आपण सर्वजण ख्रिस्तावर युगानुयुगाच्या जीवनासाठी विश्वास ठेवतो. आपला देव किती थोर आहे त्याचा विचार आपण आज केला पाहिजे. एक तीमथ्य अध्याय पाच वचन सतरा. मंडळीचे कार्य योग्य रीतीने वचनाचे सेवा ही चालते का हे तुम्हाला बघाय बघण्याची आजपासून गरज आहे. इब्री अध्याय तेरा वचन सात. तुम्ही वचन शिकून खऱ्या ख्रिस्ताची सेवा करून खरा ख्रिस्त तुम्हाला इतरांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आजपासून परमेश्वराने तुम्हाला दिलेली आहे. ती तुम्ही योग्य रीतीने पाळणे आजपासून तुम्हाला गरजेचे आहे. एक पेत्र दोन वचन पाच. तुम्हाला परमेश्वराच्या योजनेप्रमाणे आजपासून तुम्हाला जीवनामध्ये वाटचाल करायची आहे. इफिस दोन वचन दहा. म्हणजे अप्रतिम सर्वश्रेष्ठ कलाकृती आहात, ख्रिस्तामध्ये आपल्या निर्माण केलेल्या निर्माण केलेले आहात. याचा उद्देश हा की तुम्ही आयुष्यभर देवाची, ख्रिस्ताची, परमेश्वराची सेवा प्रामाणिकपणे करणे आजपासून तुम्हाला गरजेचे आहे. स्तोत्र संहिता एकशे तेरा वचन एक ते तीन. जेव्हा देवाने स्वतःसाठी इजिप्तमधून लोकांची सुटका केली तेव्हा त्याला त्याच्या स्वतःसाठी आवश्यक असलेल्या गोष्टी तपशीलवारपणे सांगणे आवश्यक वाटले. त्याने एका पुरोहिताला पुरोहिताच्या जातीद्वारे आपले राज्य मध्यस्थी केली आणि आपल्या लोकांना कायदा आणि कायदा दिला. ख्रिस्ताचे आगमन आणि प्रत्येक विश्वासणाऱ्याच्या आत्म्याचे दान मिळाल्याने याजक आणि संदेष्टा आणि राजा यांच्या मध्यस्थीची यापुढे आवश्यकता नव्हती. विश्वास ठेवणाऱ्या समुदायातील मध्यस्थी कार्य येशू ख्रिस्ताच्या व्यक्तीमध्ये पूर्ण झाले होते. तथापि विश्वासणारे एकमेकांशी कसे संबंध ठेवतात हे स्पष्टपणे समजून घेण्याची आवश्यकता राहिली. आपल्या प्रभूने आपल्या सेवा कार्यात तत्वे सांगितली आहेत. तेव्हा देवाचा आत्मा परिवर्तनाच्या वेळी सेवकावर हात ठेवतो तेव्हा हा याचा अभिषेक असतो. त्याचा मुख्य याजक येशू ख्रिस्ताची सेवा करण्याचे आव्हान ते शाही पुरोहितांचे सदस्य बनतात. ते नवीन कराराचे लेवी आहेत. आपण परमेश्वराजवळ आजच्या दिवसाबद्दल प्रार्थना करूया. पवित्र पवित्र सेनाधीश परमेश्वरा, आज संजय यांची प्रभू परमेश्वरा सेवेसाठी निवड केली. ही आमची निवड नसून ही तुमची निवड आहे. आणि जे कष्ट ते कुटुंब उचलत आहे, ज्या मुंबईमध्ये अनेक संकटातून बॉम्बस्फोटातून ते सुरक्षित राहिले आणि त्यांनी आपलं पूर्ण जीवन तुमच्या चरणाजवळ सोपवलेलं आहे. आजपासून प्रभू परमेश्वरा त्यांच्यासोबत राहा. त्यांच्या पत्नी ज्या सेवा का सेवक आहेत, सेवा करता, त्यांना तू आशीर्वादित कर देवबापा. त्यांच्या मुलाला मुलग्याला आशीर्वादित कर आणि कुटुंब प्रभू परमेश्वरा त्या कुटुंबाद्वारे तुमचं राज्य या जे देवाचं राज्य स्थापनेसाठी तुम्ही पृथ्वीवर आलात ते राज्याची वाढ तारण या गोष्टींसाठी प्रभू परमेश्वरा त्यांना कृपा पुरवा, त्यांना सामर्थ्य द्या आणि आजपासून त्यांना तुम्ही तुमच्या कृपेमध्ये चालवा. तारणारा प्रभू येशू ख्रिस्त.
तोंडाने प्रेमाने मागतो आणि
हे आमच्या स्वर्गातील पित्या,
तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर. तुझ्या इच्छेप्रमाणे आमची रोजची भाकर आम्हाला दे.
आमच्या
आणि सोड आमच्या आणि आम्हाला परीक्षेत आणू नकोस, तर वाईटपासून कारण की राज्य, सामर्थ्य.
देवबापाची प्रीती, पवित्र आत्म्याची सहभागिता आता आणि सदा सर्व काळ तुम्हा सर्वांबरोबर सदा सर्व काळ असो.
आमेन.